हिवाळ्यामध्ये भरपूर असे पौष्टिक पदार्थ आपण खात होतोच. हाडांच्या मजबूतीसाठी आणि मस्त चवीला अप्रतिम असलेलं हा पदार्थ नक्की एकदा तरी व्हायलाच पाहिजे. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने गुळपापडी कशी करायची ते पाहूया. तर कपने इथे मी सगळे प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही वाटीने सुद्धा हे प्रमाण घेऊ शकता. 3 कप गव्हाचं पीठ आणि 2 कप इतकं चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे, 1.5 कप इतकं तूप घेतलेलं आहे, वितळून मग मोजलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा कप इतकं डिंक पावडर घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा कप इतकं इथे मी बदामाची जाडसर असं भरड मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता, पण इथे आपण बदामच खास वापरलेला आहे. तर आता कढईमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. घेतलेलं गव्हाचं पीठ यामध्ये टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर गुळ पापडीसाठी जेव्हा आपण गव्हाचं पीठ तुपामध्ये भाजून घेतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. सुरुवातीला तूप सगळं शोषून घेतो गव्हाचं पीठ, त्यानंतर जसजसं हे भाजत जाते तसतसं यामधलं तूप बाजूला सुटतो. तर या ठिकाणी जर मोठ्या गॅसवर भाजताल तर पटकन भाजल्या जाते आणि त्याचबरोबर करपल्या जाते, कच्चे कण काही राहू शकतात. यासाठी जेवढं तुम्ही कमी गॅसवर भाजताल तेवढं छान असं चव येते या गुळपापडीला. त्यासाठी कमी गॅसवर भाजलेलं केव्हाही सोयीस्कर आहे. आणि केव्हाही गुळपापडी जास्त प्रमाणात एकदाच भाजायची नाही, कमी कमी भाजायचं म्हणजे व्यवस्थित सगळं गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजलं जाते. तर या ठिकाणी साधारण एक 8 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता यामधलं तूप जे आहे थोडंसं बाजूला सुटत आहे. आणखीन थोडा वेळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण जसं भाजत आहे तसं तसं याचा छान गोळा बनत आहे आणि आपल्याला भाजते वेळेस हाताला सुद्धा अवघडल्यासारखं होत नाही किंवा जड जात नाही. सुरुवातीला थोडंसं अवघडल्यासारखं होतो, कारण एका ठिकाणी गोळा बसल्यासारखं होतो, पण जसजसं हे तूप सुटू लागतो त्यावेळेस छान असं हे हलकं फुलकं होतं, छान फुलल्यासारखं दिसू लागतो आणि मऊसूद असं गोळा तयार होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचा रंग छान चेंज झालेला आहे आणि तूप सुद्धा वरच्या साईडला सुटत आहे. तर इथे आपल्याला समजायचं आहे की आपलं गव्हाचं पीठ छान भाजलं गेलेलं आहे आणि याचा वास जे आहे घरभर दरवळलेला आहे, इतका सुगंध छान मस्त वास येत आहे. तर या ठिकाणी आता या ठिकाणी हे सगळं भाजून झालेलं आहे. आता चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकायचा आहे. तर इथे आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे, बंद करायचं नाही. तर या ठिकाणी गूळ टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. सोबतच इथे मी डिंक पावडर आणि त्याचबरोबर बदाम पावडर सुद्धा टाकून घेत आहे. तर आता डिंक, बदाम पावडर आणि गूळ हे सगळं छान असतं गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण जसं मिक्स करतो तसं तसं गूळ छान वितळले जाते आणि छान असं गव्हाचं पीठ यामध्ये मिक्स होते. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तर हे मी सुरुवातीलाच तयारी करून ठेवलेली होते, म्हणजे जसं हे भाजलं तसं आपल्याला छान व्यवस्थित ताटामध्ये पैस करता येते. तर या ठिकाणी आता हे सगळं ताटामध्ये छान टाकून घेतलेलं आहे. एखाद्या पेला किंवा वाटीने आपल्याला छान असं हे पसरून घ्यायचं आहे. इथे आपण कुठल्याही प्रकारचं पाक वगैरे केलेलं नाही, त्यामुळे याला जास्तीचा असं चिकटपणा नसते. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला छान असं वाटीने छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गरम असते वेळेसच आपल्याला एकसारखं ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे, कारण हे गरम असते वेळेस पसरून घेतलं की छान व्यवस्थित सेट होतो. थंड झालं की हे मोकळं पडतो, हे लक्षात ठेवा.
तर या ठिकाणी आता आपल्याला हे सगळं छान असं कोमट गरम असते वेळेस वड्या कट करून घ्यायचं आहे. तर कट करते वेळेस तुम्हाला अंदाज आला असेल की आपली वडी छान असं सेट झालेली आहे, तरी सुद्धा हे गरम आहे. तर या ठिकाणी आता पूर्णपणे थंड झालं की या वड्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. साध्या सोप्या पद्धतीची ही गुळपापडी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर शरीराला भरपूर फायदेशीर असलेलं हा पदार्थ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.